एकनाथ खडसेंचे जावई आणि रोहिणी खडसेंचे पती प्रांजल खेवलकर यांना अटक झाल्यावर आता ॲडव्होकेट रोहिणी खडसे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. खराडी येथल्या एका हॉटेलमध्ये सुरू असलेल्या रेव पार्टीवर गुन्हे शाखेच्या पथकानं मध्यरात्री छापा घालून एक कारवाई केली होती आणि यामध्ये अंमली पदार्थ, दारू, हुक्का याचं सेवन केलं जात असल्याचं पोलिसांच्या उघडकीस आलं. पोलिसांनी या प्रकरणी दोन तरुणींसह सात जणांना अटक केली आहे, ज्यामध्ये ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या जावयाचा सुद्धा समावेश आहे. अटक झालेल्या आरोपींना न्यायालयाने सध्या दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावल्याची माहिती डॉक्टर प्रांजल खेवलकर यांचे वकील विजय सिंह ठोंबरे यांनी माध्यमांसमोर दिली. दरम्यान या प्रकरणामध्ये एकनाथ खडसे व रोहिणी खडसे यांनी नेमकं काय म्हटलंय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. रोहिणी खडसे यांच्या पतीला नेमक्या कुठल्या प्रकरणात अटक झाली आहे याविषयीचे तपशील सर्वात आधी आपण पाहूया. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेल्या माहितीनुसार खराडी परिसरात शनिवारी रात्री गुन्हे शाखेचं पथक गस्त घालत होतं. त्यावेळी स्टेबर्ड अजूर हॉटेलमधील एका खोलीत रेव पार्टी सुरू असून या पार्टीत अंमली पदार्थांचा वापर केला जात असल्याची माहिती तपास पथकाला मिळाली. यानंतर रविवारी पहाटे अडीचच्या सुमारास पोलिसांच्या पथकानं तिथं छापा टाकला आणि या प्रकरणात दोन तरुणींसह सात जणांना अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या आरोपींच्या विरुद्ध अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यान्वये खराडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळी पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात त्यांना दोन ग्रॅम सत्तर मिलीग्रॅम कोकेन, सत्तर ग्रॅम गांजा सदृश्य पदार्थ, हुक्का पात्र, दहा मोबाईल, सुगंधी तंबाखू, दोन मोटारी आणि मद्याच्या बाटल्या असा मुद्देमाल सापडलेला आहे. या प्रकरणामध्ये आरोपींची यादी आता पुढे आलेली आहे. यामध्ये सर्वात प्रथम नाव आहे डॉक्टर प्रांजल मनीष खेवलकर, निखिल जेठानंद पोपटाणी, समीर फकीर मोहम्मद सय्यद, सचिन सोमाजी भोंबे, श्रीपाद मोहन यादव, ईशा सिंग आणि प्राची शर्मा. दरम्यान या संपूर्ण प्रकरणामध्ये आता रोहिणी खडसे यांची पहिली प्रतिक्रिया समोर येते. रोहिणी खडसे यांनी आपल्या एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती पती प्रांजल खेवलकर यांच्याबरोबरचा एक फोटो पोस्ट करत त्यामध्ये कॅप्शन देत, कायद्यावर व पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास आहे, प्रत्येक गोष्टीला वेळ हेच उत्तर असतं आणि योग्य वेळी सत्य बाहेर येईल, जय महाराष्ट्र असं लिहिलेलं आहे. दरम्यान प्रांजल खेवलकर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई आहेत. राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांचे ते दुसरे पती आहेत. पहिल्या पतीपासून घटस्फोट घेतल्यानंतर रोहिणी यांनी त्यांचे बालपणीचे मित्र प्रांजल खेवलकर यांच्याशी लग्न केलं होतं. खेवलकर आणि खडसे ही दोन्ही कुटुंब सध्या जळगावातील मुक्ताईनगर इथे वास्तव्याला आहेत. दरम्यान या प्रकरणामध्ये आता दोन दिवसांची पोलीस कोठडी डॉक्टर प्रांजल खेवलकर यांना सुनावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर खेवलकर यांच्या वैद्यकीय तपासण्या सुद्धा ससून रुग्णालयामध्ये करण्यात आल्यात. या चाचणीचे अहवाल जेव्हा समोर येतील त्यामध्ये मोठा उलगडा होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. या प्रकरणातील पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta लाईव्ह.